Ahmednagar राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी माजी मनपा विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांना मुंबई येथे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. यावेळी आमदार संग्राम जगताप, कृषी मंत्री धनंजय मुंडे, आमदार माणिकराव कोकाटे, आमदार शेखर निकम, आमदार नितीन पवार, आमदार किरण सरनाईक आदी उपस्थित होते. नगर येथील आमदार संग्राम जगताप यांनी विकास कामाच्या माध्यमातून तरुणांची चांगली फळी उभी केली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट झाला असून पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी युवक चेहरा म्हणून संपत बारस्कर यांची निवड केली आहे आणि ते पक्ष संघटनेच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजना शेवटच्या घटकांपर्यंत घेऊन जातील, असे यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. तर आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून आपणावर पक्ष संघटनेची मोठी जबाबदारी असून आपण ती प्रामाणिकपणे पार पाडू आणि पक्ष संघटना मजबूत करून पक्षाचे ध्येय धोरण जनतेपर्यंत घेऊन जाण्याचे काम करू, असे यावेळी बोलताना संपत बारस्कर म्हणाले. बारस्कर यांनी गेल्या दहा वर्षांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महापालिकेच्या गटनेतेपदी काम केले. त्याचबरोबर त्यांनी महापालिकेच्या विरोधी पक्षनेतेपदी काम करत असताना शहरातील विविध प्रश्नांवर आवाज उठवला. स्थायी समिती सदस्यपदाच्या माध्यमातून शहरातील विकासाच्या कामांना गती देण्याचे काम त्यांनी केले. त्यांच्या नगरसेवक पदाच्या अनुभवाचा उपयोग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संघटना वाढीसाठी नक्कीच होईल, असे मत आमदार जगताप यांनी यावेळी व्यक्त केले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.